चारधाम यात्रेच्या निमित्तानं उत्तराखंडमध्ये असणारे आणि केदारनाथपासून साधारणपणे एक वीस किलोमीटरवर असणारे हे एक अतिशय नयनरम्य ठिकाण की ज्याला त्रियुगी नारायण असं नाव दिलेलं आहे. याच्यामध्ये इथं शंकर पार्वतीचा विवाह झाला होता. शंकर पार्वती ज्या ठिकाणी विवाहबद्ध झाले ते हे ठिकाण डोंगराच्या वर अगदी धारेवर वसलेले असून आतमध्ये जे अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं मंदिर आहे. पुण्याहून पायदळ ट्रेकिंग ट्रेकर्सच्या वतीनं आयोजित केलेल्या चारधाम यात्रेमध्ये आलेले काही यात्रेकरू त्यांच्याशी आपण संवाद करू. ताई, कसं वाटलं तुम्हाला हे स्थळ?
छान, समाधानी, मस्त आनंद वाटला एकदम.
आनंद वाटला?
खूप समाधान, शांत वाटलं.
कोण कोण आलाय तुम्ही?
आमची पूर्ण फॅमिली आली आहे आणि आम्ही तेरांचा ग्रुप आलाय पुण्याहून.
तुम्ही कोण कोण आलाय?
नमस्कार. हा, मी वनिता माने. अचानक ह्या अ, ठिकाणी यायला मिळालं, खूप आनंद झाला. आज आमची ॲनिव्हर्सरी होती, तर अ, शंकर पार्वतीचं लग्न ज्या ठिकाणी झालं तिथं आज आम्हाला जोडीने पूजा करायला मिळाली.
हां
खूप समाधान वाटलं, आनंद वाटला. Thank you.
अ, अ, म्हणजे असं एकदम भक्तिमय असं वातावरण वाटलं मला आणि नवीन स्टोरी कळाली.
ताई, तुला काय वाटलं?
अ, शंकर आणि भगवान शंकर आणि पार्वती यांचं लग्न इथं झालंय, तर ते ठिकाण पाहायला मिळालं. आनंद वाटला, छान वाटलं मन एक.
हिम हिमालयाची कन्या पार्वती आणि भगवान शंकरांचा विवाह या ठिकाणी झाला
हां. हां, हां. हो, हे मला माहीत नव्हतं आधी.
त्रेतायुगापासून होमकुंड चालूच आहे, ते अखंड होमकुंड चालू आहे इथं.
अ, म्हणजे एवढ्यातच हो.
आतापर्यंत. हां,
म्हणजे एका पवित्र अशा वातावरणात थोडा वेळ घालवण्याची संधी मिळाली.
काय मागितलं मग या ठिकाणी?
नाही, पाया पडलं फक्त.
आत्मिक समाधान, आत्मिक समाधान.
देवाला मागायचं काहीच नाही, देव आपणहून देतो, आत्मिक समाधान देतो. खूप खूप धन्यवाद.
येस. माता पार्वती देवी.
याच ग्रुपमध्ये आले आहेत आकृती राणा. मॅडम, आपको कैसा लगा ये ट्रिप?
ट्रिप काफ़ी अच्छा है और फिलहाल हम जहाँ खड़े हैं उसके थोड़ी सी आगे शिव पार्वती का मंदिर है। यहाँ पे उनका विवाह हुआ था। जगह बहुत ही खूबसूरत है।
हे ह्या मंदिरात शंकर पार्वतीचं लग्न झालं होतं आणि पहिले मंदिरात जाताना अगोदर ब्रह्मकुंड, गौरीकुंड हे लागतात आणि नंतर जे आपण म्हणतो ना दोघांचं लग्न होतं आणि आपण अग्नी करतो, ते श्रीचक्र महत्त्वाचं आहे. त्या श्रीचक्राचं पण आम्ही दर्शन घेतलं, खूप प्रसन्न वाटलं आम्हाला.
काय मागितलं शंकराला?
सुखी ठेव सर्वांना हेच मागितलं.
पार्वतीला काय मागितलं?
पार्वती माता तुझ्यासारखंच आयुष्य सुखात समृद्धीत जाऊ दे हेच माहिती दिलेलं आहे.
पार्वतीने जे तुम्हाला पाहिजे होतं ते सगळं दिलंय मला वाटतं.
हो हो, पूर्ण सगळं
हां, काय मागायचं काय शिल्लक?
यहाँ कुछ कुंड भी हैं।
दिलंय, मागायला काहीच शिल्लक ठेवलं नाहीये.
हां
यहाँ कुछ कुंड भी हैं जिनका पानी बहुत शीतल है और पीना चाहिए।
हां हाँ
सरस्वती कुंड हमारा मिस हो गया था, हम जाके दोबारा देख के।
हाँ,
आणि विशेष म्हणजे आम्हाला इथं पूजा करायला मिळाली. आमची ब्राह्मण ब्राह्मणांनी व्यवस्थित पूजा केली, त्यामुळे अगोदर अगदीच प्रसन्न वाटलं.
ओके, धन्यवाद.